की मला
एक मोफत मोकार मागास शेतकऱ्याला संपूर्ण वीज माफी देण्याचा, बळीराजाला सौर देण्याचा निर्णय आणि त्याच्यासाठी 14,000 कोटीचं अनुदान सरकारने मान्य.
हा आमच्यासाठी, सर्व महिलांसाठी आनंदाचा दिवस म्हणायला लागेल किंवा उत्सवच म्हणायला लागेल. 28 जूनला अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी, महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने अनेक योजना आणल्या गेल्या आहेत. म्हणजे हे आपलं महायुतीचं सरकार महिलांबद्दल किती कटिबद्ध आहे या अर्थसंकल्पाद्वारे दिसून येतं. आपण बघितलेलंच आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत आता त्या दिवशी 21 ते 60 होतं, परंतु आता 21 ते 65 वयापर्यंतच्या महिलांना तिथे आपल्याला लाभ मिळणार आहे. लाभार्थीला 1500 रुपये दरमहा मिळणार आहे आणि खरोखर ही अशी आम्हा महिलांच्या दृष्टीने स्तुत्यपूर्ण अशी गोष्ट आहे. तर मी आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तसेच सर्व मंत्री महोदय, त्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं मी नवी मुंबई महिला जिल्हा संघटक तसेच सर्व महिला आघाडीच्या वतीने त्यांचा आभार मानते. आणि असे नेते आम्हाला भेटले. आता आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेब हे दौऱ्यावर असल्या कारणाने आम्हाला त्यांना पेढे भरवता येत नाही, परंतु आमचे आदरणीय उपनेते विजयजी नाहटा साहेब आणि विजयजी चौगुले साहेब हेच आमच्यासाठी भाऊ आहेत आणि त्यांना आम्ही पेढे भरून आमचा हा आनंदोत्सव आम्ही साजरा करत आहोत. आणि असे मुख्यमंत्री आम्हाला लाभले त्याबद्दल आम्ही अगदी मनापासून आई तुळजाभवानी प्रार्थना करतो की असे मुख्यमंत्री लाभले म्हणून आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे.
महिला इतर ठिकाणाहून लग्न होऊन आलेल्या असतात आणि ती अडचण लक्षात आल्याबरोबर CM साहेबांनी डोमेसाईल सर्टिफिकेटची अट काढून टाकलेली आहे. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखल्याची अट होती, ती देखील काढून टाकण्यात आलेली आहे. आणि आता चौगुले साहेबांनी सांगितलं तसं पिवळं किंवा केसरी कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. पूर्वीच्या याच्यामध्ये 5 एकरच्या वर जमीन असणाऱ्यांना त्या महिलांना याचा लाभ मिळणार नव्हता. आता ती अट देखील साहेबांनी काढून टाकलेली आहे आणि अतिशय सुटसुटीत अशा प्रकारची योजना केलेली आहे. आणि एका महिलेला वर्षामध्ये 18,000 रुपये कुणीही मध्ये नाही, कुणी कागदपत्र जास्त नंतर भरायची नाही. एकदा योजना सुरू झाल्यानंतर दर वर्षाला त्या महिलेच्या खात्यामध्ये, ज्याला डायरेक्ट ट्रान्सफर आपण म्हणतो, ती बँकेमध्ये होणार आहे. आता ही योजना अतिशय पॉप्युलर मध्य प्रदेशमध्ये झाली होती, त्याचा लाभ पक्षाला, सरकारला त्या ठिकाणी मिळाला. तसाच लाभ या सरकारला निश्चितपणाने मिळणार आहे आणि म्हणून विरोधी पक्षाने आता कोल्हेकुई सुरू केलेली आहे. ही योजना फक्त आत्तापुरती आहे, इलेक्शनपुरती आहे, अमुक आहे तमुक आहे. तर ही योजना सरकारने कुठली योजना चालू केल्यानंतर ती बंद होत नाही. आपण नेहमी असं म्हणतो की गव्हर्नमेंट ऑलवेज इन सक्सेशन. तर कुठल्याही गव्हर्नमेंट येऊ, कुठल्याही पक्षाचं येऊ, ती योजना कायम चालू राहते. त्यामुळं लेक लाडकी ही या योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आज आपल्यासमोर आम्ही आलेलो आहोत. असं एकच नाही, अनेक निर्णय मी जे तुम्हाला दिलेले आहे त्याच्यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय आहेत. आपण पाहिला आता पंढरपूरची वारी आहे. शिंदे साहेबांनी पहिल्यांदा एक साधारण 8-10 दिवसापूर्वी सर्व हे वारकरी संप्रदायाचे जे प्रमुख लोक आहेत त्यांची सह्याद्रीवर बैठक घेतली, सविस्तर त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये देण्याचं मान्य केलं. सगळ्या लाखो वारकऱ्यांचा विमा उतरला. सगळ्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ठिकठिकाणी तपासणी, त्याच्यावर उपचार करण्याची त्या ठिकाणी मदत केली. पंढरपूरला फार मोठ्या प्रमाणावर निधी त्याच्यामध्ये CM साहेबांनी दिलेला आहे आणि मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या माध्यमातून देहू, आळंदी, पंढरपूर दोन्ही रस्त्यावर वारकऱ्यांची मी आता म्हटलं तसं आरोग्य तपासणी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. याशिवाय ज्याला आपण सोशल रिफॉर्म असं म्हणतो, सामाजिक बदल किंवा सामाजिक निर्णय जो आहे, आपण नेहमी आईचं महत्त्व सांगत असतो आणि बोलत असतो आईबद्दल, आई ही देवाच्या ठिकाणी आहे वगैरे, पण आईचं नाव सरकारच्या दस्तऐवजामध्ये कुठंच नसायचं. तर आता जिथे जिथे गव्हर्नमेंट डॉक्युमेंट आहे तिथे तिथे आईचं नाव आधी आणि मग वडिलांचं नाव आणि मग आडनाव कंपल्सरी सरकारने केलेलं आहे. पूर्वी ऑप्शनल होतं, आता सरकारी केलेलं आहे आणि आईच्या प्रती जी काही ऋण आहेत ते फेडण्याचा एक प्रयत्न या सरकारने या माध्यमातून केलेला आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी आपण पाहिलं की बऱ्याच महिला आता रिक्षा चालवतात. या महिलांना जी पिंक ई रिक्षा आहे, अशा 17 शहरामध्ये 10,000 महिलांना रिक्षा देण्याचा कार्यक्रमासाठी 80 कोटी रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की कॅन्सरचं प्रमाण महिलांमध्ये खूप वाढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या स्तनाचे आणि गर्भाशयाच्या मुखाचे कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणावर होतात आणि एकदा त्याची स्टेज ओलांडली, दुसऱ्या तिसऱ्या स्टेजमध्ये गेल्यानंतर ती महिला मृत्युमुखी पडते. त्याच्यावर इलाज म्हणून या सगळ्यांची मोफत तपासणी करण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणखी महिलांच्या आवडता विषय किंवा महिलांच्या अडचणीचा म्हणूया आपण विषय, गॅस सिलेंडर. नेहमी आपण ओरड करतो की गॅसच्या किमती खूप वाढलेल्या आहेत, तर सगळ्यांना जे पात्र लाभार्थी त्यांना 3 गॅस फुकट देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणखी एक ऐतिहासिक निर्णय या सरकारने घेतला तो म्हणजे मुलींना मोफत उच्च शिक्षण 24-25 पासून, म्हणजे अभियांत्रिकी असो, वास्तुशास्त्र असो, असा 8 लाख मुलींना त्याचा लाभ मिळणार आहे. कारण जे उच्च शिक्षण आहे त्याच्यामध्ये की शासकीय फीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर असते आणि या मुलींना, महिलांना त्याच्यामुळे फार मोठा निर्णय, फार मोठा दिलासा या सरकारने दिलेला आहे. याच्याशिवाय शेतकऱ्यांसाठी तर शेकडो निर्णय या सरकारने घेतलेले आहेत, त्याचे डिटेल आम्ही आपल्याला दिलेले आहेत. आणि पूर्वी जो ऐतिहासिक एक निर्णय घेतला, पूर्वी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पीक विमा योजना आणि त्याचे ते हप्ते भरणे, त्या कंपन्यांची डील करणं प्रचंड शेतकऱ्यांना त्रासाचं होतं, परंतु 1 रुपया भरल्यानंतर आता पीक विमा योजना आपोआप त्या माणसाला लागू होते. अशा प्रकारचे शेकडो निर्णय या सरकारने घेतलेले आहेत. युवा वर्गासाठी सरकारने अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि वेगवेगळ्या समाजासाठी, जे जे समाज मागास आहेत किंवा आर्थिकदृष्ट्या थोडंसं कमकुवत आहे त्यांच्यासाठी सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर निर्णय या सरकारने घेतलेले आहेत. टुरिझम वाढवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्कुबा ड्रायव्हिंगसाठी 20 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. आपल्याला कल्पना आहे की रिक्षा आणि ट्रक चालक वगैरेंना खूप मोठी अडचण असते, त्याच्यासाठी देखील एक महामंडळ स्थापन करून त्या लोकांच्या आरोग्याची आणि त्यांच्या पाल्याच्या शिक्षणाची काळजी घेण्यासाठी त्या महामंडळाचा GR सरकारने ऑलरेडी काढलेला आहे. 50 कोटी रुपये त्या महामंडळाकडे सरकारने ऑलरेडी वर्ग केलेले आहेत. संजय गांधी निराधार किंवा अन्य ज्या तत्सम योजना आहे त्याची रक्कमसुद्धा 1000वरून 1500वर केलेली, त्यामुळे जे गरीब महिला आहेत, गरीब लोक आहेत त्यांना त्या रकमेचा लाभ त्याच्यामध्ये मिळणार आहे. आपण नेहमी दिव्यांगांबद्दल बोलतो, याच्यापूर्वी दिव्यांगाबद्दल चर्चा खूप व्हायची, पण या सरकारनं, मुख्यमंत्र्यांनी दिव्यांगांसाठी एक वेगळं मंत्रालय चालू केलेलं आहे आणि धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजनेच्या माध्यमातून त्यांच्यासाठी 34,400 घरं देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. धनगर समाज जो आहे यासाठी खारघरला एक 4000 चौरस मीटरचा सरकारने भूखंड दिलेला आहे त्यांच्या समाजासाठी. मुस्लिम समाज जो आहे, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ, याला पूर्वी 30 कोटी रुपयाचा निधी असायचा साधारणतः दरवर्षी, तो 500 कोटी रुपयाचा निधी या सरकारनं त्यांना दिलेला आहे. असे अनेक निर्णय आहेत. आपण पाहिलं की अटल सेतू चालू करण्यात आला, समृद्धी मार्गाचे सर्व टप्पे, एक टप्पा शेवटचा सोडला तर चालू करण्यात.
बहीण योजनेच्या अंतर्गत ते डायरेक्ट त्यांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून डायरेक्ट त्यांच्या बँकेमध्ये ते पैसे जातील अशी व्यवस्था मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. म्हणजे आम्ही सांगतो की आता हे संपूर्ण महाराष्ट्राच्या बाबतीत घडले आनंदाच्या दोन्ही गोष्टी तुम्हाला माहिती की आमचा या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या महायुतीच्या माध्यमातून खासदार निवडून आले. 21 एक हजाराचा आम्हाला लीड भेटला असेल नव्या मुंबईमधनं, तिकडनं 9,000 9,500 आणि इकडनं 12,000. आता परत पदवीधर मतदारसंघातून निरंजन डावखरे हे सुद्धा निवडून आले. म्हणजे दोन्ही आमच्या या कोकणामध्ये आमची ताकद जैसे ती तैसी ताकद आम्ही दाखवण्याचा आम्ही सर्वांनी प्रयत्न केला. लोकांनी किती विरोधात आमच्या घोषणाबाजी केल्या असेल, काही बोललं असेल, पण निरेटिव्ह एवढं भडकवण्याचा प्रयत्न झाला सर्व गोष्टी, तरीसुद्धा या ठिकाणी आम्हाला लीड मिळाला. त्याच्यामुळे आम्ही सर्वसामान्य सर्व जनतेचा आम्ही आभार मानतो आणि तुमचं सर्वांचं सहकार्य आम्हाला वेळोवेळी लाभतं. तर या दोन्ही निवडणुका होत्या, मागची खासदारांची निवडणूक झाल्यानंतर तुमच्या लोकांशी सर्व लोकांशी बसून एक गप्पा मारायचा प्रयत्न असंच ते बोलवून तुम्हाला सर्वांशी एक चर्चा करायचा आमचा विषय होता आणि तो त्या विषयाने आम्ही या ठिकाणी आज पत्रकार परिषद लावले. तुम्हाला सर्वांना माहीत असेल की मधल्या काळामध्ये मुख्य आपल्या खासदार निवडून आल्यानंतर खासदार स्वतः आयुक्तांना भेटायला गेलेले होते. तर आम्ही मागणी केलेली आहे की महत्त्वाची मागणी केली आहे आता शिवाजी चौकामध्ये जो आपण दोन्ही साईडला लेफ्ट अँड राईट जो भाग आहे त्या लेफ्ट अँड राईटच्या भागामध्ये मधून जर एक छोटा कर्व येतो, असा छोटासा कर्व येतो की आपला एक तो 8 बाय 8चा असेल नाही तर 7 बाय 7चा असेल, त्या ठिकाणी असं जसं मुंबईमध्ये बाळासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे, तो बाळासाहेबांचा पुतळा उभा करण्यासाठी आणि आनंद दिघेंचा पुतळा उभा करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना पण आम्ही पत्र दिलं आहे, मुख्यमंत्री पण त्याच्यामध्ये सकारात्मक आहेत आणि या सर्व गोष्टी. आणि तुम्हाला दुसरी महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेला वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याच्या नियोजनाच्या बाबतीत स्वतः खासदारांनी खासदार झाल्या झाल्या त्या गोष्टीची उचल घेऊन त्यांनी पहिलं आपले मिनिस्टर आमचे जाधव साहेब, प्रतापराव जाधव यांच्याकडे त्यांनी तसं पत्र पण दिलेलं आहे. म्हणजे झाल्या झाल्या काय गोष्टी या नव्या मुंबईसाठी खासदार बनल्यानंतर मुख्यमंत्री खासदारांनी काय करायला पाहिजे काम, त्याची पहिली सुरुवातच खासदारांनी चांगल्या पद्धतीने त्याची सुरुवात केलेली आहे. आणि या सर्व गोष्टी या ठिकाणी आम्ही करतोय. काही गोष्टी असतील, आता घटक पक्ष म्हणून आम्ही सर्व गोष्टीत आम्ही एकत्रपणे आम्ही कामं करतोय. शेवटी आमचा पण पक्ष वाढायला पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही पण आमच्या पक्षाचे चांगले कामं करायचे आम्ही सुरुवात करतोय. आणि त्याच्यासाठी तुमचं पत्रकारांचं सर्वांचं शेवटी मीडियाच्या माध्यमातून काही गोष्टी यायलाच पाहिजे, बाहेर पडलेच पाहिजे आणि तुमच्या लोकांचं सर्वांचं सहकार्य असायला पाहिजे. त्याच्यासाठी आज ही पत्रकार परिषद आम्ही लावलेली आहे. आणि या गोष्टीत मी थोडक्यात बोललेलं, आता नाटासाहेब तुमच्याशी याच्या बाबतीत थोडक्यात नाटासाहेब बोलतील.